नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय UDID card कचऱ्याच्या डब्यात गावतात, कचऱ्याच्या पेटीत अक्षरशः गावतात हजारो कार्ड. पुणा नगरपालिकेची गोष्ट आहे ही. पुणा नगरपालिका जिथे कचरा टाकते तर त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यात हजारो दिव्यांगांचे कार्ड गावतात. पण एखाद्या गरजू दिव्यांगाच्या घरापर्यंत ते कार्ड येण्याला त्याला किती अडथळे आहेत बघा. म्हणजे आपण जर समजा एखादं आधार कार्ड जर बदल केलो आपण, म्हणजे आधार कार्डचे ॲड्रेस बदललं तरीसुद्धा त्याचं PVC card, PVC Aadhaar card तुम्हाला घरपोच मिळतं तात्काळमध्ये. परत एखादं पॅन कार्ड आपण काढलो, पॅन कार्डला ॲप्लिकेशन दिलं किंवा चेकबुकला ॲप्लिकेशन दिलं तर सातव्या दिवशी 7 ते 11 दिवसाच्या आत तुम्हाला पॅन कार्डसुद्धा किंवा चेकबुक असेल घरपोच दिलं जातं. मग जे UDID card जे दिव्यांगांचं ओळख आहे, ज्यापासून दिव्यांग हा ओळखला जातो, त्याचं आधार कार्ड टाईपच असल्यासारखं आहे ते, म्हणजे त्याची पूर्ण ओळख आहे UDID card, तर तीच त्याला मिळू नये. आणि त्याच्यातून दुर्दैवाची गोष्ट म्हणजे जर त्याच्याकडे UDID card नसेल तर त्याला अपंग किंवा दिव्यांग आहे असं म्हटलं सुद्धा जात नाही. म्हणजे एखादा अंध 100% अंध जरी असेल किंवा 75% असेल किंवा एखादा 100% कर्णबधीर असेल किंवा मूकबधीर असेल तर त्याला ते अधिकारी नाटक करतायत म्हणतायत, हे तुझं डुप्लिकेट कार्ड आहे म्हणतात. म्हणजे जर त्याच्याकडे ऑनलाईन प्रिंट असेल, ऑनलाईन प्रिंट त्यांनी स्वावलंबन वेबसाईटवर जाऊन काढलेली असेल तर ती प्रिंट ग्राह्य धरली जात नाही त्याच्याकडून, त्या अधिकाऱ्यांच्याकडून ग्राह्य धरली जात नाही. काय म्हणून हिनवलं जातं त्याला की तू हे डुप्लिकेट आणलंयस, ते तू खरा अपंग नाहीच आहेस, तू दिव्यांगच नाही आहेस म्हणून सांगितलं जातं त्याला, आणि त्याला त्या सुविधा घेण्यापासून त्याला वंचित ठेवलं जातं. तर हे खूप मोठं दुर्दैव आहे आपलं. एक UDID card एक म्हणजे पूर्ण देशात एकच UDID card चालेल म्हणून अशी सरकारने घोषणा केली होती किंवा सरकारने असा कायदा लागू केला आहे, पण त्याच कायद्याला अंमलबजावणी करायला इतकं का हे आहे? कारण का जर हे प्रश्न का पडतात, म्हणजे एकच संस्था आहे, म्हणजे एकच UDID card काढून देणारी संस्था आहे, तर त्या संस्थेला ते एकच संस्था असून म्हणजे त्यात दुसऱ्या कुठल्या संस्थेचं लक्ष नसतानाही ती सुविधा द्यायला इतक्या अडचणी का येत आहेत? सगळी प्रोसेस केली जाते आमच्याकडून, दिव्यांगांच्याकडून, म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरण्यापासून ते तिथं जाऊन डॉक्युमेंट जमा करणे असो, तिथं तपासणी करणे असो, जरी पूर्ण तपासणी केली जाते. पहिला जरी माझ्याकडे जर दाखला असेल अपंगाचा तरीसुद्धा पूर्ण शून्यातून प्रोसेस करावी लागते. साधं एखादं लेटर जरी घ्यायचं असेल त्यांच्याकडून तरीसुद्धा पूर्ण प्रोसेस करावी लागते. ती पूर्ण प्रोसेसमधून तो दिव्यांग गेलेला असतो आणि त्याला ती प्रोसेसमध्ये मधून जाऊनसुद्धा त्याला जर ते न्याय मिळत नसेल तर ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण का जर एवढं त्याला एखाद्या ठिकाणी जर आता समजा अंध व्यक्ती असेल तर त्याला त्या फॉर्म भरायचा असेल, फॉर्म भरायला कोणाच्या तर पाया पडावं लागतात, त्या दवाखान्यापर्यंत जाण्यापर्यंत पाया पडावं लागतात, ते फॉर्म जमा करायला तिसऱ्याच ठिकाणी फॉर्म जमा करायचा असतो तो तिथपर्यंत ते लोकांना तिथं घेऊन जावं लागतं, त्या लोकांच्यावर एखाद्या व्यक्तीवर खर्च करावे लागतात पैसे, किंवा एखादा समजा 100% अस्थिव्यंग असेल, त्याला जायला येत नसेल तर त्याला स्पेशल गाडी करावी लागते, किंवा जर त्याला स्पेशल गाडी करायची ऐपत नसेल त्याची तर त्याला कोणाला तर सोबत घेऊन जावं लागतं. तो त्याच्यासाठी येतो, तो हजार वेळा बोलून दाखवतो की माझे कामधंदा सोडून आलोय, त्याला पगार पैसे द्यावे लागतात, काहीतरी लाच द्यावी लागते. त्यावेळेला तो एखादा व्यक्ती शेजार पाजारचा येतो त्यासोबत. आणि एवढे प्रयत्न करून सुद्धा त्याच्या हाती जर निराशा येणार असेल तर याच्याएवढी दुर्दैवाची गोष्ट कुठलीच नसेल आपल्या इथे. कारण एवढे प्रयत्न करून जर त्याला न्याय मिळणार नसेल तर मग कुणाकडे न्याय मागायचा नेमका, हाही मोठा प्रश्न आहे आपल्याकडे. कारण UDID card जर 19मध्ये आणि 19च्या आधी किंवा 19च्या नंतर जरी काढलेले असतील तर त्यांनाही आजही मिळालेले नाही आहेत. जवळजवळ 95 ते 98% लोकांना आजही UDID card मिळालेले नाही आहेत. मिळालेत बोटावर मेजणाऱ्या इतक्या लोकांना UDID card मिळाले आहेत. मग याच्यावर आता पर्याय, छोटे छोटे पर्यायसुद्धा या सरकारी यंत्रणांना किंवा जी संस्था ते UDID card काढून देण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतले आहे त्या संस्थेला सुचत नसतील का, किंवा या तक्रारी त्यांच्यापर्यंत आल्या नसतील का, हाही प्रश्न पडतो. मग याच्यावरती आम्हाला एक पर्याय सुचला की आता जर तुम्ही तुमच्याकडे जर UDID card नसतील किंवा आमच्याकडे पोहोचले नाही आहेत असं समजून, तुमच्याकडे नाही आहेत आमच्याकडे पोहोचले नाहीत हे असं समजून जो तुमच्याकडे डाटा आहे त्याचा परत तुम्ही ओरिजिनल पूर्ण ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी UDID कार्डसाठी ॲप्लिकेशन केले आणि त्यांचं 40%च्या वरती अप्रुव्हल झालेलं आहे त्यांना तुम्ही तात्काळमध्ये सगळ्यांना ओरिजिनल कार्ड परत पाठवून देण्याची सोय करावी अशी माझी एक मागणी होती. कारण का, ज्याचं आलंय त्याला परत एकदा एखादं आलं तरी काय इतकं काय तुमचं नुकसान होणार नाही आहे, आणि ज्याला मिळालं नाही त्याला तर तो फायदा होईल ना. कारण तुम्ही जे दिलंय UDID card पाठवून दिलंय म्हणताय तुम्ही, म्हणजे तिथं आम्ही जर स्वावलंबन वेबसाईटला गेलो तर तिथं सांगतंय की ते ऑन the way आहे म्हणून सांगतंय किंवा डिस्पॅच झाले म्हणून सांगतंय, तिथून ते ज्या ऑफिसमध्ये अप्रुव्हल झाले तिथून हे झाले म्हणून सांगतंय ते, पण ते येऊन पडलंय कुठं ते आम्हालाही माहीत नाही. आम्ही तिथं कुठं चौकशी करायची म्हणजे तर ते सांगतही नाहीत. म्हणजे जिथं आम्ही सर्टिफिकेटसाठी ॲप्लिकेशन केलं तिथं विचारलं गेलं तर ते सांगतात वरूनच येतात ते, तुम्ही आमच्याकडे इथं आमच्याकडे काही येत नाही म्हणून. समाज कल्याण ऑफिसला गेलं तरी सुद्धा समानच हेच उत्तर असतं, पंचायत समितीला गेलं तरी सुद्धा हेच उत्तर असतं. मग जर ते आम्हाला मिळाले नसतील तर त्याचा गैरवापर होऊ शकतो किंवा नाही येत, हे हा प्रश्न तुमचा आहे. मग आम्हाला फक्त एवढंच माहिती आहे की आम्हाला ते UDID card original मिळालं पाहिजे, तर याच्यासाठी तुम्ही तात्काळमध्ये आम्हाला ते UDID card पाठवलं पाहिजे अशी एक मागणी होती. आणि प्रत्येक दिव्यांगालाही सांगणं होतं की ही माझं म्हणणं कसं वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.